नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला सांगणार आहे एक असा शेअर ज्याचे एकाचे चार होणार आहे. म्हणजे तुमच्याकडे तो जर शेअर एक असेल तर त्याचे चार होणार आहे. त्याच्यावर तुम्हाला लक्ष ठेवायला पाहिजे, कारण की रेकॉर्ड डेट आणखी जा जाहीर केलेली नाही. आणि हा जो शेअर आहे फक्त आणि फक्त अडुसष्ट रुपयाला आहे. रेकॉर्ड डेट बाकी आहे, त्याच्यामुळे तुम्हाला उत्तम संधी आहे. म्हणजे एकंदरीत आपल्या सगळ्यांना उत्तम संधी आहे की आपण हा एक शेअर घेऊन त्याचे जास्तीत जास्त फायद्यात येऊ शकतो किंवा जास्तीत जास्त शेअर याचे मिळवू शकतो. आता चॅनलचं नाव आहे u way marathi. सगळ्यात पहिले सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. ओके, आता हा जो शेअर आहे आणि ही जी कंपनी आहे ही काय आहे, fastest growing fast growing steel structure manufacture company आहे. आता स्टील स्ट्रक्चर मॅन्युफॅक्चरिंग कुठे कुठे गरज पडती? ओके, जर आपण टावर बघितला, टेलिफोन टावर बघितला, मोबाईल टावर बघितला, तर त्या ठिकाणी स्टील स्ट्रक्चर मॅन्युफॅक्चररची गरज आहे, बरोबर. त्यानंतर इलेक्ट्रिसिटीचा टावर बघितला, तिथे पण या स्ट्रक्चर मॅन्युफॅक्चरची गरज आहे. त्यानंतर रेल्वेचे काही खंबे बघितले, तिथे पण याची गरज आहे. आणि हे फक्त स्ट्रक्चरच मॅन्युफॅक्चर करत नाही, म्हणजे असं नाही की स्ट्रक्चर घ्यायचं किंवा कुठून तरी मटेरियल मागवायचं, स्ट्रक्चर बांधायचं आणि द्यायचं, तर तसं नाही. तर इंजिनिअरिंग पण करते, डिझायनिंग पण करते, फॅब्रिकेशन पण करते, गॅल्वनायझिंग पण करते आणि याच्या थ्रू सोल्युशन देते, ऑन साईट डिप्लॉयमेंट सर्व्हिसेस पण देते. म्हणजे एखाद्या ठिकाणी उंच डोंगरावर जर कुठे टॉवर उभं राहायचं असेल किंवा बिल्डिंगवर उभं राहायचं असेल किंवा कुठलीही एखादी कंपनी असेल तिथे हे करायचं असेल तर ही ही सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी ही कंपनी करते. जास्त वेळ न घालवता त्या कंपनीचं तुम्हाला नाव सांगतो. त्या कंपनीचं नाव आहे सालासार टेक्नो इंजिनिअरिंग लिमिटेड आणि किंमत बावीस डिसेंबर रोजी फक्त अडुसष्ट रुपयाला आहे. ओके, आज पंचवीस डिसेंबर आहे, तीन दिवस आहे. मार्केट कॅपिटल याचं जवळपास एकवीसशे करोड रुपयाचं आहे आणि करंट प्राइस अडुसष्ट रुपये आहे. लो याचा छत्तीस आहे. ओके, डिव्हिडंड यील्ड चांगली आहे, एवढी चांगली नाही, परंतु एकंदरीत बघितलं की रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड जवळपास चौदा पॉईंट तीन टक्के आहे आणि फेस व्हॅल्यू एक एक रुपया आहे, जी की चांगली आहे. आता हा शेअर मी का घ्यावा किंवा कशासाठी घ्यावा यासाठी आपण करणार आहोत टेक्निकल अनालिसिस. तर तत्पूर्वी न्यूज दाखवून देतो तुम्हाला, कारण की ही न्यूज सध्या तरी त्यांच्या अधिकृत वेबसाईटवर म्हणा की आलेली नाहीये. Salasar Techno announces bonuses, check record date and order details. आता ऑर्डर डिटेल्स आणि रेकॉर्ड डेट इथे काय दिलेली नाहीये, परंतु तुमच्याकडे जर तुमच्याकडे जर चार शेअर असतील, तुमच्याकडे जर एक शेअर असेल तर तुम्हाला चार शेअर मिळणार आहे. कसं हे बघा, फोर is to वनचा अर्थ काय या ठिकाणी बघू शकता, चेक करू शकता. फोर is to one म्हणजे जर four fully new paid fully equity bonus share, म्हणजे चार शेअर तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार जर तुमच्याकडे एक शेअर असेल तर. पहिली जी पहिला जो अंक आहे तो दाखवतो तुम्हाला किती शेअर मिळणार आणि दुसरा जो अंक आहे तुमच्याकडे एक्झिस्टिंग शेअरच्या बदल्यात किती मिळणार. ओके, तर अशा प्रकारे हे आहे. आता इथेच जर four one is to four असला असतं याचा अर्थ काय असला असता, चार शेअर मागे एक शेअर तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार, परंतु इथे एका शेअर मागे चार शेअर एक्स्ट्रा मिळत आहे. आपण याच्या चार्टवर आलेलो आहे आणि हा चार्ट मी या ठिकाणी ओपन करतोय वन इयर बिफोरचा. वन इयर बिफोर तर आपण बघू शकता लो याचा जवळपास छत्तीस रुपये आहे आणि अडुसष्ट रुपये म्हणजे जवळपास दुप्पट एका वर्षात झालेला आहे. मार्च तेवीस रोजी ही त्याची किंमत होती. पाच वर्षाचा बघूया. पाच वर्षात तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा तो सिक्स्टी नाईन ओ तुम्ही या ठिकाणी चेक करू शकता. या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे चेक करता येईल की याचा प्रिव्हियस हाय जो होता तो सत्तर रुपयाच्या आसपास होता आणि आता पण जी किंमत आहे अडुसष्ट रुपयाच्या आसपास आहे. त्याच्यामुळे शेअरमध्ये चांगलं भविष्य आहे. जर ब्रेकआउट झाला तर वरच्या साईडला तुम्ही बिंदास घेऊ शकता. तत्पूर्वी दोन हजार वीसच्या आसपास हा म्हणजे नऊ रुपयाला शेअर होता, आठ रुपये अकरा पैसे या ठिकाणी बघू शकता. म्हणजे तीन वर्षापूर्वी हा नऊ रुपये दहा रुपयाचा शेअर आहे, आज हा सत्तर रुपयाच्या आसपास गेलेला आहे. याचा अर्थ काय, तीन वर्षात याने तुम्हाला तीन वर्षातच नाही तसं सत्तर रुपये येतं याने मागच्या वर्षी एका वर्षातच दीड दोन वर्षातच तुम्हाला सत्तर रुपये सहाशे टक्के परतावा दिलता. त्यानंतर पुन्हा खाली आलाय, परंतु कंपनी पुन्हा रिग्रेसिव्हली काम करते, ॲग्रेसिव्हली काम करते आणि पुढे चालत जाते. त्याच्यामुळे घेण्यास उत्तम शेअर हा आहे. जर तुम्हाला टेक्निकल अनालिसिस कसं करायचं, फंडामेंटल अनालिसिस कसं करायचं माहिती नसेल किंवा ऑप्शनमध्ये प्रॉब्लेम येत असेल तर तुमच्यासाठी स्पेशल कोर्सेस आहे, ऑप्शन चेनचे कोर्सेस, टेक्निकल अनालिसिस आणि अगदी मोफत आहे. मोफत कसे मिळणार, तर तुम्ही यापैकी कुठल्याही एक डीमॅट अकाउंट काढा. तुमचं एक असेल तर एक अकाउंट तुम्ही ट्रेडिंगला ठेवा, दुसरं तुम्ही डिलिव्हरी शेअरसाठी ठेवा. याच्याद्वारे हे अकाउंट काढल्यानंतर अँजल वनचं, अपस्टॉकचं किंवा स्टॉक्स कार्डचं तुम्हाला तुमच्या ईमेलवर माझ्याकडनं हे सर्व कोर्सेस मिळतील. हो, आणि अधिक माहिती पाहिजे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि हे कोर्सेस तुम्हाला लाईफ टाईम अवेलेबल आहे. सोबतच तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप मेसेज पण करू शकता, त्यामुळे निश्चिंत राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.